नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. गेल्या विकेंडला मी एका रेस्टॉरंटमध्ये गेली होते. ते रेस्टॉरंट होतं मँगलोरमध्ये. तिथे छान हिरवगार असं ते रेस्टॉरंट मी म्हणू शकते. उंचावर होतं आणि त्याच्या खिडक्यांमधनं खाली बघितलं तर खूप मोठं घनदाट असं जंगल दिसत होतं. तर ते छानसं रेस्टॉरंटमध्ये कॉफी एन्जॉय करत असताना मला असं वाटलं, इथे मी यांच्यासोबत येऊ शकते, त्यांच्यासोबत येऊ शकते, ह्या ग्रुपसोबत येऊ शकते आणि मग आम्ही आज खूप छान छान गप्पा मारू शकतो वगैरे वगैरे वगैरे. आणि खुदकन माझ्या गालावरती एक छोटंसं हास्य उमटलं. तेव्हा माझ्यासोबत जे होते त्यांनी मला विचारलं, काय झालं हसायला, मनातल्या मनात गालातल्या गालात का हसतीयस? तर त्या क्षणी मला इंदिरा संतांची एक कविता आठवली होती. ती कविता आणि तो प्रसंग कवितेतला मी माझ्यासोबत जे होते त्यांनाही सांगितला आणि तोच प्रसंग, तीच कविता मी आता आपणासमोर सादर करणार आहे.
बोलायाला निवांत काही हॉटेलामधी शिरलो आपण. आणिक कुठल्या उत्साहाने, आणिक कुठल्या उत्साहाने मागविलेही पदार्थ खच्चून. बोलावे तो तशी नेमकी जाणीव झाली कशी विसंगत. नव्हते काहीच बोलायाला, नव्हते काहीच बोलायाला, डोळे होते डोळा चुकवीत. न्याहाळीत मी जपानी तरुणी, तूही काढली नोट खिशातून. अर्धा कपही चहा न सरला, अर्धा कपही चहा न सरला, निमूटपणाने उठलो तेथून, निमूटपणाने उठलो तेथून. नकळत वळली दूर पावले, नकळत वळली दूर पावले, कशांतून तरी सुटलो वाटुनी. नकळत वळले बाजूस डोळे, नकळत वळले बाजूस डोळे, परतायाची ओढ लागुनी, परतायाची ओढ लागुनी.
तर कविता कशी वाटली हे अभिप्राय देऊन नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओपर्यंत stay tuned and good bye.